बारावीचा निकाल तीस मेला लागणार असल्याचे महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने जाहीर केले आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना त्यांचे निकाल ऑनलाईन पद्धतीने तीस मेला दुपारी एक वाजता पाहता येणार आहेत. सीबीएसई बोर्डाचा बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीचा निकाल कधी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र ही उत्सुकता ताणून न धरता राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानेही बारावीचा निकाल मंगळवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार असल्याचे जाहीर केले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना Maha result dot N I C dot in या संकेतस्थळावर दुपारी एक नंतर निकाल पाहता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी व पालक यांच्या मनातील धाकधूक चांगलीच वाढली आहे. सीबीएसई बोर्डाच्या बारावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली होती. राज्याच्या निकालात कोण बाजी मारेल याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. तरी सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना पीसीएमसी न्यूज तर्फे निकालासाठी हार्दिक शुभेच्छा.